स्वागत आहे तुमचे Current Education Z P या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये पाहूया डोके लढवा कोडे सोडवा मराठी शब्दकोडे भाग एकोणचाळीस. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कधी मागे कधी पुढे, कधी लहान कधी मोठी, सोबत असते सारखी, सूर्य डोक्यावर आला की दिसते तुमच्यासारखी, सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे सावली. चार पायनी शेपूट मला, बऱ्याच घरी पाळतात मला, गाईला बाळ झाल्यावर म्हणतात मला, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे वासरू. सात रंगांचा सप्तरंगी मी, ऊन व पाऊस असल्यावरच दिसते मी, ओळखा पाहू मी कोण? उत्तर इंद्रधनुष्य. मी आहे सुंदर पक्षी, माझ्यावर आहे सुरेख नक्षी, पाऊस आला की नाचू लागतो, तुरा माझा डुलायला लागतो, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मोर.